माणसाचं मोठेपण कशावरून मोजलं जाते, माणसाचं मोठेपण कशात दडलेलं आहे, असा एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला देण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ जर पाहिला तर ह्याचा काय फायदा येणार होणार आहे, तर प्रत्येका ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की आपण मोठं व्हावं, आपल्याला लोकांनी मोठं समजावं, आपल्याला लोकांनी सन्मान द्यावा, आपली लोकांच्या मनामनात आणि इतिहासाच्या पानापानात आपलं नावलौकिक व्हावा, नाव व्हावं, असं ज्यांना वाटते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मित्र, माणसाचं मोठेपण आणि माणसाच्या कृती, उक्ती आणि स्वभाव स्वभावाची उपयोगिता ही खूप महत्त्वाची, याचं नातं खूप अतूट आहे. तुमचा मोठेपणा आणि तुमची उपयोगिता, ज्या व्यक्तीची सामाजिक उपयोगिता असते त्याला समाजातील सज्जन माणसं मोठं समजतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. एखाद्या व्यक्तीचं मोठेपण त्या व्यक्तीने किती माणसं मोठी केली, किती माणसाला प्रेरणा दिली, किती माणसाला प्रोत्साहन दिलं आणि समाजाच्या हितासाठी त्यांनी कोणत्या कृती केल्या आणि कोणत्या उक्ती केल्या यावरून मोजलं जातं. तर आता हा मोठेपणा ज्यांनी ज्यांनी संपादित केलेला आहे ती माणसं श्रीमंत होती का? मनानं निश्चित श्रीमंत होती. मनाची श्रीमंतीच सामाजिक उपयोगितेची प्रेरणा आहे. जो माणूस सामाजिकदृष्ट्या उपयोगी कामं करतो तो मनाने निर्मळ असतो. बुडती हे जन न देखेवे डोळा म्हणून कळवळा येतो असे ही भावना आणि भूमिका घेऊन तो कार्यरत राहतो. त्याच्या वाटेवर काटे टाकणाऱ्यांच्याही वाटेवर फुले टाकण्याचा विचार त्याच्या मनात असतो आणि कृती उक्तीही तशीच तो करत असतो.
सूड घेणे, सूड उगवणे, बदला घेणे यापेक्षा जी माणसं मनानं श्रीमंत असतात, मनानं व्यापक असतात, मनानं विशाल असतात, ती माणसं बदला घेण्यापेक्षा बदल घडवून आणण्यावर त्यांचा भर असतो. बदल घडवून आणण्यावर त्यांचा भर असतो. कारण त्यांना असं म्हणायचं असते, माणसाची डोके उडून माणसं बदलत नसतात, माणसांच्या डोक्यातले विचार बदलावे लागतात. हा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा विचार आहे. महात्मा फुले यांनी काय समाजाचं भलंच करत होते ना. काही जणांना वाटते की ब-, समाजाचं काही भलं करायची गरज नाही, जे भलं करतात त्याचंच बुरं करणारी तिथं अवलाद आहे, असं काही जण चिडून बोलतात. हे लक्षात ठेवा, ज्या झाडाला फळं लागतात त्या झाडाला दगडही मारले जातात. ज्या झाडाला फळं लागतात त्या झाडाला दगड मारले जातात, परंतु त्याच झाडाचं मोठेपण ही व्यक्त केलं जातं. जी जे झाड फळ देते, जे झाड सावली देते, तसंच जे जो व्यक्ती सावली देतो, माऊली होतो, त्याचंच मोठेपण गायलं जातं. वांज झाडांचं मोठेपण गायलं जात नाही, तसं वांज व्यक्तीचं व्यक्तीचा इतिहासाच्या पानात आणि जनतेच्या मनामनात त्यांना स्थान असू शकत नाही. काही दिवस असेलही जाहिरातबाजी करून किंवा कोणाला तरी पैसे देऊन वगैरे काही दिवस ते टिकून राहिलेही, परंतु शाश्वत कामाशिवाय शाश्वत इतिहास लिहिला जात नाही. याचा अर्थ असा आहे का? याचा अर्थ मोठेपणा मिळतो म्हणजे तुम्हाला सगळेच मोठं समजतात का? नाही, असं कधी होत नाही. तुम्हाला सगळेच मोठं समजणार नाहीत, सगळेच तुम्हाला सहकार्य करणार नाहीत, तुमची स्तुतीपूर्ण कार्यक्रमाची लोक निंदा करतील, तुम्हाला गतीला, तुमच्या प्रगतीला हातभार लावण्याऐवजी तुम्ही हताश कसे व्हाल यासाठीची कटकारस्थानं केली जातील. तुमचं छोटेपण करण्याचा हर एक प्रयत्न ते करतीलही, परंतु जी माणसं मोठी असतात, जी माणसं मोठी बनतात, ती माणसं अशा छोट्या माणसांच्या खुरट्या प्रयत्नाने व्यथित न होता आपलं विधायक काम सातत्यानं करत राहतात. त्यांचं म्हणणं असते, हिमालयाची उंची टेकड्यांना मोजता येत नाही आणि टेकड्यांनी हिमालयाचा द्वेष केल्याने टेकड्या हिमालय बनत नाहीत. हे जीवनाचं वास्तव या विधायक मार्गाने वाटचाल करणाऱ्या नायकांना माहीत असतं. त्यामुळं यानं काहीच केलं नाही, त्यानं काहीच केलं नाही, याचं काहीच योगदान नाही, त्याचं काहीच योगदान नाही, असं दारू पिऊन बोलणाऱ्या माणसांमुळे मोठी माणसं कधी आपलं काम थांबवत नसतात. आणि जी माणसं काम थांबवतात ती कोणती असतात? त्यांची प्रेरणा फक्त लोकांनी कौतुक केलं, कौतुक करावं एवढीच असेल तर कौतुक बंद झालं की काम बंद होते. ही वस्तुस्थिती आहे. कारण प्रेरणाच होती लोकांनी कौतुक करावं, कौतुक बंद, काम बंद. डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांवर जायकवाडी धरण ते मराठवाड्याला पशुपक्ष्यांना माणसांना पाणी पाजवण्यासाठी प्रयत्नशील असताना त्यांच्यावर कस्तुरे नावाच्या एका व्यक्तीने, पत्रकाराने एकशे पाच लेख लिहिले विरोधामध्ये. त्यांचा अपमान करणारा मानपत्र देतो म्हणून शिव्यांचं पत्र त्यांच्या पदरी टाकलं गेलं. परंतु शंकरराव चव्हाण साहेब शेवटच्या श्वासापर्यंत विधायकतेचा ध्यास त्यांनी कधीही सोडलेला नाही, म्हणून आजही विरोधकही त्यांचं कौतुक करतात. जलसिंचनाचा विषय आला की साहेबांच्या नावाशिवाय दुसरं तेवढ्या तोडीचं नाव येताना दिसत नाही. महाराष्ट्राला जलसिंचनाच्या नकाशावर आणण्याचं पवित्र काम आणि मोठं काम शंकररावजी चव्हाण यांनी केल्याचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि तत्कालीन अनेकांनी सुद्धा गौरवाचे उद्गार काढलेत किंवा माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी त्यांना कमलपत्राची उपमा दिलेली आहे. राष्ट्रपुरुषांच्या यादीतील व्यक्तिमत्व म्हणून विरोधी पक्षांच्या व्यक्तिमत्वाने गौरव केलेला आहे, अनेकांनी केलेला आहे. त्यांनी ज्या ज्या पक्षात नव्हते त्या मनोहर जोशी साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, अशा अनेक व्यक्ती किंवा केशवरावजी केशवरावजी धोंडगे साहेब असतील, माजी माजी खासदार स्वर्गीय, अशा अनेक त्यांच्या पक्षात नसणारे माणसाने देखील त्यांचं कौतुक अनेकदा केलेलं आहे. राजकारणामध्ये टीका ही झालेली आहे त्यांच्यावर, पण टीका ही त्यांच्या कार्यपद्धतीवर, त्यांच्या स्वच्छ अशा प्रतिमेवर नाही, पक्षीय ध्येयधोरणावर झाली असेल. होते टीका ही अनिवार्य गोष्ट आहे, सगळेच टीका करतात आणि सगळ्यांवरच टीका होतात. तर म्हणून तुम्हाला ज्यांना ज्यांना मोठेपण हवं असेल त्यांनी त्यांनी कृती, उक्ती आणि स्वभावाचा उपयोग समाजाच्या विधायक धारणेसाठी, समाजाला प्रेरणा देण्यासाठी, समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी, समाजामध्ये जे जे काही विधायक करता येईल ते ते करण्यासाठी खर्च करायला पाहिजे. बुडती हे जन न देखेवे डोळा म्हणूनही कळवळा येतो असे ह्या प्रेरणेनं आता उरलो उपकारापुरता या भावनेनं आपलं जीवित कार्य संत तुकोबारायांनी केल्यामुळे आज जगद्गुरूचा दर्जा त्यांना आहे. त्यांचे अभंग बुडवण्याचा प्रयत्न जरी झाला तरी त्यांचे अभंग अभंगच राहिले. लक्षात आलं? छोट्या मनाच्या माणसांच्या प्रयत्नाने मोठी माणसं लहान होऊ शकत नाही, परेशान होऊ शकतात.
सत्य परेशान हो सकता है लेकिन पराभूत नहीं, असं श्री श्री रविशंकरजी यांनी एक ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं प परेशानी भोगावीच लागेल, परंतु त्यांच्या कामाची दखल घ्यावीच लागते, घेतलीच जाते. म्हणून मी आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगेल की तुम्हाला जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल, तुम्हाला सातत्याने सामाजिक उपयोगितेचं जे जे काही योगदान देता येईल कृतीच्या माध्यमातून, उक्तीच्या माध्यमातून, लेखनाच्या माध्यमातून जे काही सांगता येईल, प्रेरणा देता येईल, प्रोत्साहन देता येईल, जिथं आहात तिथं तुमची उपयोगिता सिद्ध करत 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 जगलात. चंदन शेवटपर्यंत सुगंधच देत राहते. काही काही सहा महिने सुगंध आणि सहा महिने दुर्गंध असं नसते. ते सातत्याने मोठी माणसं चांगुलपणा कधी सोडत नाहीत आणि वाईट माणसं वाईटपणाही सोडत नाहीत म्हणून ते वाईट राहतात. चांगली माणसं चांगुलपणा सोडत नाहीत म्हणून ती मोठी होतात. त्यामुळे मोठी माणसं समजून घेण्यासाठी तितकंच मोठेपण आपल्या अंगी असावं लागतं. जया अंगी मोठेपण तया अंगी यातना कठीण. ज्यांना ज्यांना मोठं व्हायचं आहे त्यांनी यातना कठीण असतात याची जाणीवही ठेवली पाहिजे. प्रहार होतातच. तुका म्हणे तोची संत सोशी जनाचे आघात. संत मुक्ताईंनी सुद्धा म्हटलेलं आहे, तुम्ही तरुणी जगतारा ताठी उघडा ज्ञानेश्वरा, जग झाले वनही संत जन व्हावे पाणी. जगानं अग्नी झालं तरी संतानं पाणी व्हावं. संत तेने व्हावे जग बोलणे सोसावे, अशी जाणीव संत मुक्ताईंनी संत ज्ञानेश्वरांना करून दिली. म्हणून शून्याचा विचार करणारे ज्ञानेश्वर ईश्वाचा विचार करायला लागले. आता ईश्वात्मके देवे तेने वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाये दान, खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. हे मै मित्रत्वाची, मैत्रीची, माणुसकीची, चांगुलपणाची पेरणी त्यांनी केली. आणि दुष्ट हे नष्ट व्हावेत असं नाही विचार केला, तर दुष्टातलं दुष्टत्व तेवढं जावं, वाकडेपणा तेवढा जावा, हीच प्रार्थना या निर्मिकांच्याकडे त्यांनी केलेली आहे, या जगद जगनिर्मात्याकडे त्यांनी केलेली आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. तर सद्भावना, आपण शुभ संकल्प, मोठेपणाचा निकष काय, अजून शुभ संकल्प करणे.
विधायक ध्येय ठेवणे आणि विधायक ध्येय प्राप्तीसाठी आपला सर्वस्वानं प्रयत्न करत राहणे. कोणी निंदा कोणी वंदा, विधायक काम करत वाटचाल करणं माझा धंदा, ही भावना आणि भूमिका घेऊन जगणारी माणसं मोठी होतात. त्यांचं मोठेपण लोकांना अधोरेखितच करावं लागतं. संविधानाचा विषय निघाल्यावर बाबासाहेबांना बाजूला करता येत नाही आणि स्वराज्य म्हटल्याबरोबर फक्त आणि फक्त शिवाजी महाराजच समोर येतात. त्यांच्या उंचीचं नाव पहिल्यांदा येतच नाही आपल्या नजरेसमोर. ही गोष्ट आपण लक्षात ठेवले. कोणी स्वराज्य शिवाजी महाराजांना डावलून स्वराज्य हा शब्द उच्चारू शकत नाही किंवा स्वराज्य स्वातंत्र्य याचा विचार शिवाजी महाराजांना बाजूला ठेवून करता येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाच्या संविधानाला संविधानाचा इतिहास लिहिताना, संविधानाबद्दल लिहिताना आणि बोलताना बाबासाहेबांना बाजूला ठेवता येत नाही. म्हणून मित्र, असं अतूट अजोड काम ही मोठी माणसं चंदनासारखी झिजून करतात. म्हणून चंदनाला ही सापांचा हा विळखा असतो, पण चंदन हे सुगंध देतच राहतात. सापांचा विळखा चालू असतानाही, तुमच्या सभोवती अशा सापांचा विळखा चालू असतानाही तुमचं विधायक काम तुम्ही थांबू नका, विधायक काम करत राहा, एवढीच तुम्हाला विनंती. धन्यवाद.